संतोष भैया देशमुखांच्या संदर्भातला विषय मी आज प्रथम नाव घेतोय. अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब जर ह्यो बाहेर राहून यांनी जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला, ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते dhananjay munde, तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार आहे. अजितदादांवरती जी आज तरुण पोरांची जी फळी आहे ही थोडी मानायला लागली थोडी, तर ही पुरी फळी अजितदादांच्या विरोधात जाणार आहे. कारण आरोपी लपवायला सुद्धा dhananjay munde जबाबदार आहे, तोच लपवतोय अशी शंका आहे. खुनं करायला त्यांनीच पाठवलंय, खंडणी मागायला सुद्धा त्यांनीच पाठवलंय धनंजय मुंडेनीच. आणि पुरावे नष्ट करण्यासाठी यांना मोबाईल सापडत नाही, त्या एकाने कोणाच तरी घरी ठेवला, फेकून काय दिला घरून ठेवला असं कुठं, तो एक आरोपी सापडत नाही. हे साखळी अटक करत नाहीत पूर्ण संघटित गुन्हेगारीची. याचा अर्थ असा दिसतोय की तो dhananjay munde कुठंतरी एका अधिवेशनात अजितदादांसमोर बोलला की माझ्यावरती अजितदादाचे एवढे उपकार आहेत की माझ्या मेल्याच्या नंतर धूर जरी निघाला तरी त्या धुरातून उपकार फिटणार नाहीत. याचा अर्थ आम्हाला आता असा संशय यायला लागलाय, अजितदादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतात की काय.